वडता तो ब्राह्मण बाजूला जाऊन पडला आणि बेशुद्ध पडला. आणि इकडं हा पागोटी वडता वडता स्वामींजवळ पाहू राहिला आणि डोळ्यातून अश्रू पाहत आहे. स्वामी मला मुक्त करा, स्वामी मला मुक्त करा. स्वामी महाराज बोलताय, आमच्या भक्ताला त्रास देऊ नकोस. जो भक्त आम्हाला शरण आलेला आहे त्याचा उदरनिर्वाह आम्ही चालवत असतो. जो भक्त आमचं नामस्मरण घेतो, आमची सेवा करतो, त्याचा योगक्षेम हा आम्ही चालवत असतो. आमच्या भक्तांच्या पाठीशी आम्ही सदैव उभे असतो. हे स्वामी महाराज वारंवार बोलत होते. हा पिताच्या आता हात जोडतोय, त्या पागोट त्या हवेमध्ये तरंगतय. सर्व भक्त मंडळी स्वामी कोणाशी बोलताय हे दिसत नाही. ब्राह्मण पडलेला आहे. स्वामींचा संवाद कोणाशी चालतोय, स्वामी कोणाशी बोलताय? आणि तो पिताच्या स्वामींसमोर येऊन उभा आहे. स्वामी मला मुक्त करा, मला क्षमा करा स्वामी, तुमच्या भक्तावर माझी नजर गेली, मी काय करू स्वामी, मी कसा मुक्त होणार? स्वामी सांगतात, अरे मुक्त होशील, तू आम्हाला शरण आलेला आहे. जोही भक्त आम्हाला मनोभावी शरण येतो, तो कोणी बी असो.